अश्लील चाळे व शिवीगाळ करणाऱ्या टवाळखोरांविरोधात कंट्रोल रूमला तक्रार केल्याचा राग आल्यानं टवाळखोरांनी मेडिकल चालकाला जबर मारहाण केल्याची घटना धुळ्यातील नगावबारी परिसरात असलेल्या फॉरेस्ट कॉलनीत घडली आहे. या मारहाणीमध्ये प्रभुलाल मांडोळे यांना जबर मार लागल्यानं त्यांना उपचारार्थ भाऊसाहेब हिरे वैद्यकीय महाविद्यालयात दाखल करण्यात आले. याबाबत पश्चिम देवपूर पोलिसांनी नाममात्र गुन्हा दाखल करून आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप मांडोळे यांनी पत्रकार परिषदेत केलाय.
बोला ज्ञानेश्वर मांडोळे, प्लॉट नंबर एकशे अडुसष्ट, फॉरेस्ट कॉलनी, विद्यानगरी, देवपूर, धुळे. माझं एंजल मेडिसिन हाऊस म्हणून होलसेल दुकान आहे औषधाचं आणि तिथेच एंजल ब्युटी लुक म्हणून जनरल शॉपीसुद्धा आहे. माझं रेसिडेन्सी प्लॉट नंबर चार, विद्युत प्रवास सोसायटी इथे आहे. सहा दोन दोन हजार पंचवीस रोजी दुपारून साडेतीन ते साडेचारच्या दरम्यान पूर्व पश्चिम रोडवरती कॉर्नरला जवळजवळ पाच सहा मुलांनी धिंगाणा घालण्याची सुरुवात केली. अ, अ, अश्लील चाळे, अश्लील वर्तणूक, अश्लील बोलणे, शिव्यागाळ करणे, मोठमोठ्याने मला त्रास देण्यास सुरुवात केली. त्या अनुषंगाने मला त्रास होत असल्या कारणाने मी एकशे बाराला कॉल केला. एकशे बाराला साडेतीन ते साडेचारच्या दरम्यान कॉल केल्यानंतर साधारणतः दहा बारा मिनिटांमध्ये पोलीससुद्धा आले. त्यांनी त्या मुलांना तिथून पांगवण्याचा प्रयत्न केला. त्यांचे नावं, त्यांचे मोबाईल नंबर, त्यांचे संपूर्ण नोटिंग करून फोटो काढून ते निघून गेले. साडेचार ते साडेपाचच्या दरम्यान ह्या मुलांनी अजून दहा पंधरा प- माणसांना, बायांना, मुलांना बोलून मला साडेचार ते साडेपाचच्या दरम्यान बेदम मारहाण केली. त्यात सुमन अ, बाई अ, लखापाडे या बाईंनी माझ्याजवळचे अकरा हजार आठशे ऐंशी रुपये हिसकावून घेतले. त्यावेळेस माझं एंजेलिक ब्युटी लुक अ, इथं माझं अ, तीन अ, तीनशे लिटरचं फ्रीजसुद्धा आहे आईस्क्रीमचं. माझं पूर्ण एम्प्टी फ्रीज आहे. आता आईस्क्रीम चालू होते दुपा अ, स- उन्हाळ्यामध्ये, म्हणून मी अ, आईस्क्रीमची ऑर्डर दिली होती. तो आईस्क्रीमचा मालसुद्धा येणार होता. ते त्याचे फोन मला रेग्युलर चालू होते. मी ते पैसे घेण्यासाठी गुरुमाऊली निवासमधून निघालो आणि या सुमनबाईंनी ती माझी बॅग हिसकावून घेतली आणि त्या मुलांनी लाठ्या काठ्यांनी आण- अ, येऊन मला बेदम मारण्याचा प्रयत्न केला. त्यात अ, ह- साजन ल ल- लखापाडे, बटू अ, अ, गड्ड्या बटू पाडे, धीरज बटू पाडे, सुनील अ, पाडेचा मुलगा आहे, एक गोपाल सरनेम असलेला काळा सावळाचा मुलगा आहे, तो बी त्यांच्यासोबतच होता. अ, य- ह्यांना पोलिसांनी फोटो काढून मेन्शन केलं होतं. त्यानंतर यांनी आकाश पा अ, भिका पाडे याला फोन केला. आकाश भिका पाडे, कुणाल नावाचा मुलगा आहे, बाईकवर आले. त्यांनी बाईक पा पार्किंग केली आणि त्यांनी मोठमोठे दंडुके, अडीच तीन फुटाचे काठीचे दंडुके आणून मला बेदम मारलं. अ, त्यात अ, ए, हा स- साजन लखा पाडे, आकाश भिका पाडे, अ, ब- ब- अ, अ, गड्ड्या भटू पाडे, धीरज ब भटू भटू पाडे यांनी मारहाण केली. त्यात अश्विनी अ, आकाश पाडे ही कुणालची आई कुणाल यांनी बी मारहाण केलेली आहे मला. त्यातल्या त्यात अ, अ, भिका सोमा पाडे, लखा सोमा पाडे, भटू पाडे यांनीही मारहाण केलेली. य- य- यांनी बी लाताबुक्क्यांनी मारलं, पोटात मारलं. पाच दिवसपर्यंत सिव्हिल हॉस्पिटलमध्ये मला संडास झालाच नाही. माझ्या डोक्यावर मोठमोठे बेंड होते, त्यात माझं सिटी स्कॅनिंग झालेलं आहे. माझं हे कॉलर बोन तुटलेलं आहे. ही सर्व घटना चालू असताना कुणाल नावाच्या मुलाजवळ पेट्रोलची बाटलीची पिशवी होती, ते मी पाहिलं, त्याच्यातून मी वाचलो. मला अ, ज्योती चौधरी ह्या बाईच्या घरात राहणारा नितीन नावाचा एक मुलगा आहे, तो माझ्यासाठी देवदूत म्हणून धावून आला. त्यानेच मला वाचवलं, ते दंडोके मी त्याने जिसकवले. त्यानंतर मी रेंगत रेंगत पूर्व पश्चिम रोडवरती गेल्यानंतर जे अ, प- पोलीस आले होते एकशे बाराला, त्यांना परत कॉल केला, ते परत आले. त्यांच्या डोळ्यासमोर मी रस्त्यावरच पडून होतो. नंतर मी माझी मिसेस सौ रीता प्रभुलाल मांडोळे, माझी मोठी मुलगी कल्याणी प्रभुलाल मांडोळे यांना फोन केला. त्यांनी मला लहान सिव्हिलला घेऊन गेले, पण माझं क्रिटिकल केस असल्याकारणाने त्यांनी मला हिरो वैद्यकीय रुग्णालयात दाखल केलं. मी जवळजवळ पाच सहा दिवस तिथे ॲडमिट होतो. पण घटनाक्रम घडला, पण पोलिसांनी कोणत्याही प्रकारची त्या दिवशीही कारवाई केली नाही, पोलीस गाडी आली नाही आणि त्यानंतरही आज तागायत त्या आरोपींना पकडलेलं नाही. माझी एफ आय आर दर्ज आहे त्रेपन्न दोन हजार पंचवीस माय के एफ आय आर नंबर आहे. ती आणि ह्या संपूर्ण आरोपींना पकडणे, मला झालेला जो त्रास आहे, मला झालेला जो आर्थिक नुकसान आहे किंवा माझ्या फॅमिलीला होणारा त्रास आहे, माझ्या व्यवसायाला जो धाक आहे, त्याच्यातून मला मुक्तता मिळावी आणि आरोपींना कलेक्ट करून मला न्याय मिळावा, एवढीच माझी स संपूर्ण जनतेला आणि नि कदंबाणे निवासींना विनंती आहे.
मागणी काय आहे मग तुमची?
यावेळी स्वतःवर झालेल्या अन्यायाला वाचा फोडताना मांडोळे यांना अश्रू अनावर झाले होते. या प्रकरणी साजन लखा पहाडे, गड्ड्या भटू पहाडे, धीरज पहाडे, आकाश भिका पहाडे, कुणाल दीपक पहाडे, अश्विनी आकाश पहाडे, लखा सोमा पहाडे, भिका सोमा पहाडे, भटू पहाडे यांच्यासह इतर आरोपींविरोधात कठोर कारवाई करण्याची मागणी प्रभुलाल मांडोळे आणि रीता मांडोळे यांनी पत्रकार परिषदेमध्ये केली आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Dhule.